सर्वच पाण्यात गेलं, आता आम्ही काय करायचं? परभणीचे पालकमंत्री Meghana Bordikaरांसमोर शेतकऱ्यांनी असा आक्रोश केलाय. जिल्ह्यासाठी भरीव मदत शासनाकडून मिळेल असं आश्वासन Meghana Bordikar यांनी दिलेलं आहे. parbhani जिल्ह्यामध्ये पिकांचं अतोनात नुकसान झालंय आणि याच नुकसानग्रस्त पिकांची पाहणी जिल्ह्याच्या पालकमंत्री Meghana Bordikar यांनी सेलू तालुक्यात केली आहे.
शेतकऱ्याचं सगळं पीक उद्ध्वस्त झालंय, अनेक ठिकाणी घरांची पडझड झाली आहे, जनावरांचं नुकसान झालेलं आहे. सरकार तातडीची मदत म्हणजे वेगवेगळे GR सातत्याने निघत गेले. मला इथं आवर्जून सांगावं असं वाटतं, सगळ्यात पहिली मदत ही parbhani जिल्ह्यासाठी ह्या सरकारने, मुख्यमंत्री महोदयांनी राज्यामध्ये दिली, 128 कोटी .50 लक्ष एवढी. आणि आता सुद्धा सारखे GR निघताय, 2200 कोटी रुपये एवढे सरकारने मदत दिलेली आहे. शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये वर्ग सुद्धा होत आहे. जे NDRFच्या निकषाप्रमाणे जी नुकसान चा दर ठरलेला आहे त्या पद्धतीने मदत होईल आणि सगळी परिस्थितीचा एकदा आढावा घेतल्यानंतर मुख्यमंत्री महोदय याच्यावर निर्णय करतील.